गुढेपैकी बांबरवाडी येथे गव्याच्या कळपाने केले शेती पिकाचे नुकसान, शेतकरी हैराण. शिराळा तालुक्यातील गुढेपैकी बांबरवाडी येथील शेतकरी पांडुरंग सावळा जाधव व तानाजी रामचंद्र कचरे यांच्या मालकी हद्दीतील गणेश डोह म्हणून संबोधल्या जाणाऱ्या ठिकाणी दीड एकर क्षेत्रातील मक्का व जोंधळा पिकाचे रानटी गव्याच्या कळपाने नुकसान केले आहे. दीड एकर क्षेत्रावर शेतकऱ्यांनी तारेचे कंपाऊंड घातलेले असताना देखील रात्री नऊ ते साडेनऊच्या दरम्यान गव्यांच्या कळपाने कंपाऊंड मोडून शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. वारंवार होणाऱ्या रानटी वन्यप्राण्यांच्या त्रासामुळे येथील शेतकरी वर्ग हैराण झाला आहे. पनोमरा प्रादेशिक वन विभागाने नुकसान झालेल्या शेतीचा पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी येथील शेतकरी वर्गातून होत आहे. अशी माहिती एस टी एन मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.